साजरा करण्यात आला ठाणेकरांना नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला शुभेच्छा देण्यासाठी आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात सगळ्यांनीच एकत्र जेव्हा बलाढ्य शक्ती समोर दिसते आणि ती दोन्ही हाताने बरबटले गेले तेव्हा काही मतभेद जरूर असते देवीच्या देखील पूजा देखील गेले दर्शन देखील घेतले आणि काय नेमकं घातले ठाण्यातून जो भ्रष्ट कारभार आणि गेले ठाण्यात लुटलं नाही दरोडा घातलाय महाराष्ट्रात दरोडा घातलाय त्या दरोडेखोरांना बाजूला कर देवी मी तेवढी शक्ती आम्हाला एकीकडे देविकास म्हणून मतदार यादीचा जो गोळ आहे तो स्वच्छ करा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या असं देखील म्हटलं असं मतदार याद्यांमध्ये चोऱ्या केल्याशिवाय ते विधानसभा जिंकू शकत नव्हते अठरा ऑक्टोबरला आम्ही मतदार याद्यांमध्ये घोटाळा आहे तुमचे सर्वर मॅनेज होत आहेत मतदार याद्यांमध्ये नावं घुसडली जात आहेत हे सगळं आम्ही अठरा ऑक्टोबर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना सांगितलं हो। ते परत आज आम्ही सांगतो म्हणजे याच्यात कुठलाही बदल झालेला नाही आणि आता जे मतदार म्हणजे बिन्दास्पणे आणि केले जात आहेत पाहिजे तसे कापले जात आहेत साधी गोष्ट सांगतो तुम्हाला की डिलिमिटेशन दोन हजार बावीसला जे केलं आहे त्याचप्रमाणे करा असं सर्वोच्च न्यायालयाने सांगून देखील दोन हजार पंचवीसला नवीन डिलिमिटेशन करण्यात आलं हे सर्वोच्च न्यायालयाला पण मानायचं नाही जे होईल ते होईल बघू असं निवडणूक आयोगाचं धोरण आहे सर्व उच्च न्यायालयामध्ये अनेक याचिका दाखल झाल्या झाल्या खरंतर तर एकत्रितपणाने ह्या या याचिका घ्या असं उच्च न्यायालयात जाऊन निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे होतं निवडणूक आयोगाने तेही काळजी घेतली म्हणजे निवडणूक आयोगाला काहीही करून मागे बसायचं आहे आणि सरकारचं त्या सरकारला दाखवून द्यायचं आहे म्हणजे त्यांचे ज्या कोण जे काय अधिकारी आहेत त्यांना एवढंच दाखवायचं मी तुमच्या बाजूने साहेब मला नेमणूक केली पुढची भूमिका काय असणार पुढे मतदार यादी जो घोळ मतदार याद्यांमधला घोळ काढा ही आमची प्रमुख मागणी आहे कुठल्याही स्वच्छ फ्री फेअर फिअरलेस निवडणुका होण्यासाठी मतदार याद्या या स्वच्छ हव्यात आपल्या हीचपासनं पायाच्या अंथ्याच्या नखापर्यंत शरीरामध्ये कुठेही गाठ असते कुठलाही रोग असला तर शरीर निरोगी असं नाही म्हणू शकत असंच आहे की निवडणुकांमध्ये जर निवडणुकांच्या याद्याच घोटाळ्याने भरलेल्या आहेत तर निवडणुका रोग तो जो रोग आहे तो कसा बरा कसा होणार निवडणुकांमध्ये कुठेतरी खराभाव डोळ्यासमोर दिसतोय त्यामुळे निवडणूक पुढे घ्या किंवा मतदार याद्यांचा गोळ जो आहे तो समोर आणला आणि आज म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं आहे की तो गुळ आज नाही कळते मी मी संजय राऊत साहेब जयंत पाटील साहेब नाना पटोलेनी विजय वडेट्टीवार आम्ही सगळ्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली होती चोखलिंगमांचीच आणि तुमचे सर्वर मॅनेज झालेले आहेत तुमचे अधिकारी काही मस्ती करत आहेत काही जणांनी निवडणूक आयोगाला हाताशी धरलेलं आहे आणि निवडणूक आयोगा आयोगाच्या माध्यमातूनच याद्यांमध्ये घोटाळा केला आहे असं अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ला, चोवीस ला पत्र दिलं किंबूना विधानसभेची निवडणूक ही चोरूनच जिंकले हा आमचा तेव्हाचा आरोप आहे आजचा नवीन नाही आहे त्या याद्यांमध्ये कुठलीही स्वच्छता न करता जर निवडणुकीला सामोरे जाणं जावं लागणार असेल तर दुर्दैव आहे तुम्ही सुरसुरी आणि टिकल्या फोडा आम्ही आमच्याकडे ऍटम बॉम्ब आहे तो आम्ही पुढा असून आमच्याकडे हायड्रोजन बॉम्ब आहे ॲटम बॉम्ब झाला जुना झाला आता ॲटम बॉम्बची चर्चा पण करत आमच्या त्यामध्ये हायड्रोजन बॉम्ब तुझ्या फलट गेले पंधरा दिवसापासून गावळीवांधी सांगितलं कशा पद्धतीने माहिती करता सांगतो दो की दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक लाख एकसष्ट हजार एवढे दोघच मतदार त्यावेळेला इलेक्शनची यादी तयार झाल्यानंतर मला वाटतं पब्लिश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं ऑब्जेक्शन पुराव्या सकट आम्ही त्यावेळेला इलेक्शन कमिशन असतो त्यानंतर इंकडचे निवडणूक सर्वांना दिलं आहे परंतु एकही नाव त्यावेळेला कमी झालं नाही त्यानंतर त्यांचा धीर एवढाच चेपला की विधानसभेला एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार नावं ऑलरेडी त्या लोकांनी जास्त टाकली की त्यांना माहिती आहे की आता हे पसलेलं आहे आपण विधानसभेला पण करू तुम्ही विधानसभेला चित्र डोळ्यासमोर बघितलं असेल की जा जे निवडून न ना सुद्धा लोक झोपेतून निवडून निवडून आले आणि हे संबंध चालू आहे मला वाटतं आता ह्या गोष्टीवरती सर्व पक्ष एकत्र एक झालेले आहेत आणि त्या दिवशी सेनाभवनमध्ये सुद्धा मिटिंग झाली सर्व पक्षाचे नेते मंडळी हजर होते आणि एक तारीख एक नोव्हेंबरला मोठा मोर्चा त्या ठिकाणी निघेल इलेक्शन कमिशनरच्या ऑफिसवरती आणि तुम्हाला माहिती असेल की आता लोक गप्प बसणार नाहीत त्या दिवशी महानगरपालिकेवरती या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने महापालिका लुटून खाल्ली या संदर्भामध्ये सर्व नागरिक रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये सामील झाले होते आणि ही पहिली एक झलक आहे याच्यापुढे दरवेळेला एखाद्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आंदोलन नव्हे तर त्या आपला हक्क त्या ठिकाणी मागणार आहोत आपण जसं म्हटलं की भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही सगळे एकत्र आहोत आगामी महापालिका आणि नगरपालिका सर्वच एकत्र दिसणार अहो महापालिका लुटून खाल्ली मी तुम्हाला सांगितलं ना महापालिकेत झाकण बदलायला पैसे नाहीत अशी परिस्थिती या महानगरपालिकेची करून ठेवलेली आहे म्हणजे शासनाचा सुद्धा एम एम आर डी असेल त्यानंतर शिडप असेल इतर याचा निधी त्या ठिकाणी कशा पद्धतीने ओरबाडून खाल्ला तिथे कागदावर हो येतो निधी आणि त्या ठिकाणी संबंध कुठलीही कामं दिसत नाहीत आणि आज तुम्ही बघितलं असेल पूर्ण ठाकरे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नागर नगरपालिका ह्याच्या ताब्यात आहेत कुडाण असेल किंवा हे असेल कल्याण डोंबिवली असेल उल्हासनगर असेल या ठिकाणी भ्रष्टकारभार त्या ठिकाणी चालू आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात अग्रेसर या भ्रष्टाचारामध्ये म्हणजे महाराष्ट्र देशामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार सातत्याने तीन वर्ष ह्याच्यात होतं आहे महा महाराष्ट्र एक नंबरला आहे तसं ठाणे जिल्हा हा संबंध एक नंबरवरती आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल कोण हजार पाचशे एकरची जमीन घेतो आहे स्ट्रॉबेरी लावतो आहे तो कोण काय काय तिकडे त्या ठिकाणी बंगले बांधतो आहे जमिनीच्या जमिनी ड्रायवरच्या नावावरती कार्यकर्त्याच्या नावावरती अजून कोणाच्या नावावरती हे सर्व चालू आहे पण सत्ता काय कायमची नाही आहे सत्ता आज न उद्या हो आमची येईल आणि नक्कीच त्याचा निवडणुकीमध्ये सगळेच सर्व सो, सोबत असणार जसं आता मनसे आणि उद्धव म्हणजे राष्ट्रात निवडणुकीची चर्चाच नाही होती मग कशाला निवडणूक तुम्हाला तुम्हाला चित्र दिसेल ना निवडणुकी चित्र दिसेल चल निवडणुकीची चर्चा नसताना तुम्हाला एवढी घाई का लागली विजय साहेब आज तुम्ही दिवाळी पाठ कार्यक्रम रद्द केला आहे आणि तुम्ही मदत केली पण दुसरीकडे दोन्हीकडे शिवसेनेचा मोठा जल्लोष चालू होता त्यांना लाज लज्जा आहे का त्यांना आज सरकारमध्ये बसलेले आहेत आणि आज सरकारमध्ये बसून आज जो अन्नदाता आहे बळीराजा आहे त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्ही तीन दिवस होतो आणि दुसरी कोरडी सहानुभूती नाही तर मला वाटतं आपल्या ह्याच्यातून त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी केली मदत केली म्हणजे मेहरबानी नाही के केली आमचं कर्तव्य म्हणून आम्ही केलेलं आहे परंतु आज या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी जवळ दहा वर्ष लागतील अशी परिस्थिती मला वाटतं आलेली आहे आणि असं असताना तुम्ही कार्यक्रम कार्यक्रम करतात शासना शासनामधले तुम्ही हे आहात तुम्ही उपमुख्यमंत्री आहात हा तुम्ही आदेश द्यायला पाहते हे सर्व कार्यक्रम रद्द करून तिकडे चाल म्हणून ते काय मोजमोजे चालू आहे त्यांची कारण त्यांचाच अध्यक्ष बदलापूरचा त्यांनी आज आणि म्हटलं की शहापूर मुरबाड आणि कल्याण ग्रामीण या भागातले सतरा हजार मतदार हे बदलापूरच्या यादीमध्ये टाकण्यात आलेले आहेत तर याचा अर्थ अशाच सगळ्या गोष्टी करून हे लोक निवडून आले आहेत आता त्यावेळेला तिथला अध्यक्ष का नाही बोलला शिवसेनेचा की अशा प्रकारे मतं नोंदवलेत कारण त्यावेळेला ते दोघं एकत्र मिळून निवडणुका लढत होते आता ज्या वेळेला वेगवेगळ्या लढायची वेळ आली त्यावेळेला बोमा मारायला लागले सो जे आम्ही सगळे म्हणतो आहे की मतदार याद्यामध्ये नावं घुसवली गेलेली आहेत तो शिवसेना म्हणजे शिवसेना म्हणजे शिंदेगड शिंदे गटाचा जो अध्यक्ष आहे तो तेच सांगतोय की सतरा हजार नावं घुसवल्या आहेत म्हणजे आम्ही जे बोलतोय ते सगळं खरं आहे सगळं खरं आहे आणि यातूनच ते लोक निवडून आलेले आहेत पण यापुढे आम्ही गप्प बसणार नाही याद्यांवर काम करणार आणि जो कोणी मतदान केंद्रावर बोगस मतदान करायला येईल तो येताना नीट येईल पण जाताना नीट जाईल का याची खात्री आम्ही देणार नाही कारण आम्ही ज्यावेळेला चौघजणं एकत्र उभे राहू त्यावेळेला तुम्हाला कोणाला कोणाचा बाप आमच्यासमोर येऊन उभारायचा आहे राहा तुम्हाला यावेळेला बोगस मतदान करून आम्ही देणार नाही